ताव नाव वार्सा बजार म्हणजे कमीत कमी पंचवीस एक वर्ष पूर्वी येलो, तर आता पहिले हप्ता वार्सा बजार फिरायला आम्ही. काकाला येऊ नाव आहे फिरायला. चला वार्सा बाजार देखाडू तुम्हाला. वार्सा बाजार काही देखा, वार्सा बाजार मग पठा वाटाच भेटतील तुम्हाला. या अशा प्रकारे बट्टा भाजीपाला ना वाटाच तयार राहते अठ अठ अशा वजन देत नाही. हे देख देखावा तुम्हाला. आणि आम्ही चालणार आता मासा मटणकडं. अठ गुळवाला न्याळा टोपला, हे देखा टोपला तठ पैडा वगैरे डालखा कशा भेटीन. अठ बायलरी मटण. आणि हो काका कुठं चाल राही ना लोदडी लेवासाठी आम्ही. काका लोदडी गवशी राही ना. अठ बोकड्याने मटण. तर या मासावाला अठे मासा भेटतील इथं. या अशा प्रकारे मासा, माशाचं दुकान सर्व साईडला, चहाना दुकान. या अंग मळ्या बेकार भेटत्या. या देखा मळ्या मासा मारायला भारी भारी मळ्या भेटत्या. या देखा मळ्या इकडं जबरदस्त मळ्या भेटत्या इकडं. तर एवढं एक मटणवाला एक जायचं बरं वजडी लेवाला ते बी नाही भेटाव काही नाही वाट नाही आठ बी लोदडी खतम आहे काय वजडी नाही का?
वजडी नाही, आजचीच खतम रे आपली भेटती
अरे बापरे, हां भेटती पण.
जेवण टाइमले जाल
अरे
आपण.
तर मंडळी आम्ही वजडीले आलो ना, पण वजडी काय भेटली नाही. वजडी सरी काय पोपट व्हायचे आमना पोपट.
वजनी साडे.
पण अर्धा तास थांबलो तर नक्की भेटीन वजडी. अर्धा एक तास थांबना पडेल नाही का मटण. आता वजडी जास्त लेत आठ वारसा बाजारवर. इकडे मावशी लोक जास्त राहतात, त्यामुळे इकडल्या फडक्या. या देखा मावशी लोकच्या. बघा आमचा मित्र, नमस्कार. बरं ओके. बाजार या अशा लायलं दोन्ही साईड दुकान आहे. आणि अहो फक्त दोन वाजेपर्यंत बरं, एक तर दोन वाजेला, दोन नंतर काहीच दिसाव नाही. अठ पुरा आवराय जाईन, कागद सुद्धा दिसाव नाही वारसा बाजार मग. काही देखा मासा माराने मळी. आणि इकडे या पुरा खेकडा माराने मळ्यात या या साम खेकडा पकडाना या मासा आणि या खेकडासाठी स्पेशल. तरी बाजार मग खेकडा पकडाला आणि मासा पकडाना मळ्यात खूप भेटते जबरदस्त. स्पेशल इकडं ओरिजिनल आदिवासी लोक खेकडा पकडणार, मासा पकडणार. तर या एक पैडा आणि या डालखा, डालखा एकशे वीस रुपयांना एक, एकशे तीस एकशे वीस रेट. या इकडं खेकडा मारा आणि मळ्या. आणि अहो काका आठोबा काही बाजारनी बाजूला आव देखा एकदम सुपर भात हिरवागार आणि एकदम भारी जबरदस्त वादेल भात.
वजडी लेवानी पण वजडी बटीक खपी जायला डायरेक्ट सकास महिना पड, नाही तर वजडी कुणाला सापडाव नाही. पण आता एक जणला सांगेल बोकड्या मारणारला, आता तो देणार. आता थोडा टाईम बोकड्या मारेल तर अर्धा किलो सांगेल त्याला. आता बुकिंग करेल, मग आता जाऊस थोडा टाईम. वाटा भेटता भाजीपाला ना देखास वाटाच वाटा, वीसला वाटा. जिकडं देखशान तिकडं वाटाच. बोंबीलचा सुद्धा वाटा, बोंबीलचा वाटा, सर्वच वाटा, वांगाचा वाटा. वारसा बाजार मग वाटाशिवाय काहीच भेटाव नाही, वजन काहीच भेटत नाही. एक भाजीना वाटाच वाटा. हे देखा बोंबीलचा सुद्धा वाटा आहे, अद्रकना वाटा, मिरच्याचा वाटा, सर्व वाटाच वाटा. अठ फक्त वाटावर भेटेन, दुसरा काहीच नाही. आणि आता बाजार उलगी चालणार अटला तरी बरेच पब्लिक बाजार करीशनी घर निघ गई. आता चालणार घर दुपारना बारा वाजणार आणि दोन वाजेपर्यंत अठ काहीच सापडाव नाही. आम्ही सुद्धा सापडाव नाही अठ. बाजारमध्ये जास्त करी साबण या चालता. अहो कोणता साबण म्हणता, गौरी साबण. अहो देखू शकतास तुम्ही वरणी वारसा बाजार अशी पद्धतनी वारसा बाजार बरं अठ एकदम जबरदस्त. आणि दोन वाजेपर्यंत बठ्ठा बिठा रावरायचा वारसा बाजारना. आणि इकडं गाव वारसा, अहो देखा वारसा गाव या साईडला गोडाऊन बाजार माहिती देखा. वाटा सोरठ सोरठ खेळना खेळत आठ बठा. आणि देखा तिथली पोपली. इकडं हॉटेल, सर्व नाश्ता भेटीन. हे देखा इकडे या साबण जास्त चालतात, गौरी साबण, या साबण. इकडे किराणा, किराणा भेटेल. इकडे टोटल किराणा. शेवट वजडी आम्ही लिधीच
दादा अर्धा किलो द्या.
जेमतेम सापडणी. दुपारना एक वाजे घ्यात. देखा आमनी वजडी तयार वैरायनी. खूप वेट करा नंतर भेटणी वजडी. तरी आमना वारसाना बाजार वय घ्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला होया तर आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत ओके, बाय बाय.